या NEWS बुलेटिनचे सहप्रायोजक आहेत गोकुळ.
श्री क्षेत्र ज्योतिबा डोंगरावरती जोतिबा मंदिरात श्री काळभैरव जन्मकाळ सोहळा चांगभलाच्या जयघोषात मोठ्या धार्मिक उत्साहात पार पडला. काळभैरवाची पारंपरिक वैभव रूपात पूजा तर ज्योतिबाची चतुर्भुज रूपात पूजा बांधण्यात आली. श्री काळभैरव मंदिरात पहाटे चार वाजता घंटानाद करून चार ते पाच पाद्यपूजा, काकड आरती, लघुरुद्र अभिषेक, पोशाख व अलंकार महापूजा, दहा ते एक पुण्य हवावचन, मातृका पूजन, नवग्रह पूजन, क्षेत्रपाल पूजन, होमहवन झालं. यावेळी पुरोहित यांनी मंत्रपठण केलं. दुपारी दोन ते पाचला भजनी मंडळ, डवरी गीतं आदींचा कार्यक्रम झाला. सायंकाळी सहा वाजता श्री काळभैरव जन्मकाळ सोहळा मंदिरात पार पडला. यावेळी श्रींचे पुजारी यांच्या प्रमुख उपस्थितीत आणि गावकरी, ग्रामस्थ, पुजारी आणि मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये काळभैरव जन्मकाळ सोहळा संपन्न झाला. महिलांनी पाळणागीत म्हटलं. भाविकांनी गुलाल आणि फुलांची उधळण केली. काळभैरवाची पारंपरिक भैरव रूपात पूजा बांधण्यात आली होती. काळभैरव नावानं चांगभलाचा गजर करत सुंटवडा वाटप करून फटाक्यांची आतिषबाजी करून सोहळ्याची सांगता झाली. भाविकांना प्रसाद वाटप करण्यात आलं. मंदिराची रंगरंगोटी, सभामंडप, विद्युत रोषणाई करण्यात आली होती. यावेळी भाविक मोठ्या प्रमाणात उपस्थित होते.